नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण सकाळच्या गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत उपमा किंवा उपीट कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी झटपट होते ही रेसिपी, सकाळच्या गडबडीत पटकन बनवता येते. जितकी पटकन ही तयार होतं तितकीच हेल्दी पण आहे ती. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इकडे बघा, मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम करत ठेवलेली आहे, गॅस सुरू केला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप किंवा तेल घातलं तरी चालेल, पण तूप घातल्याने आपला उपमा किंवा उपीट जे आहे ते छान मऊ लुसलुशीत होतं. इथे बघा, मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड किंवा बारीक रवा घेऊ शकता. इथे मी जास्त असा जाड नाही आहे, थोडासा बारीक साईजचा रवा आहे हा, तो घेतलेला आहे. तो छान आपल्याला त्याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. हा खूप जास्त आपल्याला भाजायचा नाही आहे, जसं आपण शिऱ्यासाठी वगैरे भाजतो तसा भाजायचा नाही आहे. बस याचा एक हलकासा स्मेल यायला लागतो. रवा छान परतला जातो आपला, तुपावरती भाजला जातो, तितपतच आपल्याला भाजायचं आहे. याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाही आहे आपल्याला. 7 ते 8 मिनिट आपल्याला हा रवा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. इथे बघा, आपला रवा छान भाजून झालेला आहे. मस्त त्याचा हलकासा स्मेल यायला लागलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा रवा एका डिशमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता परत त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करते. तेल छान गरम होऊ द्यायचं आपल्याला. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघा, मी थोडेसे शेंगदाणे घेतलेत, ते व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याला छान असा ब्राऊन रंग आला पाहिजे, तितपत आपल्याला हे शेंगदाणे फ्राय करायचे आहेत. इथे बघा, आपले शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता याला आपण मस्त काढून घेणार आहोत साईडला. शेंगदाणे खूप जास्त हे नाही करायचे, त्याला एक असा गोल्डन ब्राऊन कलर येतो तेवढ्यातच ते काढायचे, खूप जास्त जाळायचे नाही आहेत ते आपल्याला. सगळे शेंगदाणे काढून घेतले. त्याच्यानंतर बघा, इथे मी 2-3 काजू आहेत, त्याचे असे मधून 2 खाप करून घेतलेले आहेत आणि ते पण आपल्याला मस्त तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघा, काजू लगेच फ्राय होतात, त्याला वेळ नाही लागत. ते पण मस्त आपल्याला फ्राय करून आणि साईडला काढून घ्यायचे आहेत डिशमध्ये.
इथे बघा आपले काजू पण आता फ्राय करून झालेले आहेत. आता जो तेल आहे त्याच्यात ते तेल गरमच आहे ऑलरेडी, त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातले, पाव चमचा जिरं. जिरं छान फुलू द्यायचं. पहिलं मोहरी तडतडली की नंतर जिरं घालायचे. एक 7-8 पानं कढीपत्त्याची घातलेत आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण आपल्याला आता मस्त याच्यावरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला मस्त गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा परतताना गॅस मी मीडियमच ठेवला आहे. मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला हा कांदा परतायचा आहे. छान मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा परतायचा होत होत आला की त्याच्या जस्ट थोडंसं आधी मी एक हिरवी मिरची अशी लांबट तुकडे करून घेतलेत, कारण मी मुलांच्या टिफिनसाठी बनवते म्हणून मी इथं तिखट कमी घातलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे एकच हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ते करू शकता. आणि इथे बघा मी कांद्यामध्येच आता कांदा परतून झाला, मिरची आपली सगळे टाकून परतून झालं आहे ते, आणि त्याच्यामध्ये जो आपला भाजलेला रवा होता तो ॲड करून तो पण मस्त याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता बरेच लोकं काय करतात, कांद्यामध्ये पाणी घालतात आणि त्यानंतर मग रवा ॲड करतात, पण तसं केल्याने काय होतं, याच्यामध्ये गुठळ्या तयार होतात. म्हणून मग मी ते टाळण्यासाठी मग मी इथे कांद्यामध्येच आपला रवा घालून मिक्स करून घेतला आहे मस्त. हा रवा व्यवस्थित आपल्याला कांद्याबरोबर एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मग आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मी इथे 1 चमचा घातले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं घालू शकता. चवीपुरती साखर घातले, मी तर 1 चमचा घातलेले आहे आणि ते पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं हे मीठ सगळीकडे मिक्स करायचं आहे, कारण पाणी घातल्यानंतर मग ते पटकन आपल्याला हे करायला होणार नाही, म्हणून आधीच ते व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे सगळीकडे मीठ व्यवस्थित लागलं जातं. आता हे छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालायचं आहे. इथे मी 1 वाटी रवा घेतला होता, त्याच्यासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी इथं आपल्याला ॲड करायचं आहे. पाणी ॲड केलं की त्यानंतर मग हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही कराल ना तर बघा तुमच्या उपम्यामध्ये किंवा हे उपीट जे आपण बनवतो ना याच्यामध्ये गुठळ्या होणार नाही, अगदी मऊ आणि लुसलुशीत आणि असा खूप जास्त चिकट पण होणार नाही आणि खूप असा मोकळा पण होणार नाही. इथे बघा मी छान असं त्याला मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, एक 2-3 मिनटं याला मस्त वाफ काढून घ्यायची. इथे बघा मस्त याला 2-3 मिनटं छान वाफ काढून घेतलेली आहे आणि आपलं उपीट तयार आहे. बघा मस्त असं मोकळं झालेलं आहे, खूप जास्त मोकळं पण नाही आहे, खूप जास्त चिकट पण नाही आहे, जसं मी म्हटली होती. एकदम मस्त मऊ लुसलुशीत आपलं उपीट तयार झालं आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे झाकण काढल्यानंतर. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला कंजूसी करायची नाही.
इथे बघा आपला उपमा छान रेडी झालेला आहे, मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता याला आपण सर्व करून घेऊया. इथे एका प्लेटमध्ये बघा मी वाढून घेते इथे मस्त. सॉरी, इथे जरा वाफ आली त्याची कॅमेऱ्यावरती. डिशमध्ये काढते मी. मस्त सर्व करायचं आहे आपल्याला गरम गरम. इथे छान मी सर्व उपमा डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्यावरती आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपण जे शेंगदाणे फ्राय करून ठेवले होते ते इथे वरून ॲड करायचे. हे वरतून ॲड करायचे म्हणजे ते छान असे क्रिस्पी राहतात. आधीच टाकल्यानंतर ते नरम पडून जातात, म्हणून ते फ्राय करून साईडला मी काढून ठेवले होते. इथे बघा. आणि आता जे आपण काजू पण फ्राय करून ठेवले होते साईडला ते पण इथे ॲड करतोय. मस्त असे वरती सजावट करायची त्याला आणि गरम गरम उपमा एन्जॉय करायचा. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. चला तर मग हा उपमा आता आम्ही एन्जॉय करतो, तुम्ही पण या. आता तुम्हाला मी इथून देऊ नाही शकत, त्याच्यामुळे तुम्ही घरी बनवून बघा आणि बनवून बघा रेसिपी कशी वाटली, टेस्ट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.